Audio Jungle. Audio Jungle.
निडेबन येथे मारहाणीचा प्रकार, तिघांविरोधात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील येथे निडेबन मारहाणीची घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला, वय 18, रा. निडवन, ता. उदगीर ग्रामीण यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता आरोपी राजू मळहरी पाटील, धाडोजी काळे, मास्क व हसन ढगे या तिघांनी किरकोळ कारणावरून घरात शिरून शिवीगाळ करत मारहाण केली. या घटनेत फिर्यादीसह त्यांच्या पतीस देखील मारहाण झाल्याचे तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात भादंवी कलम 118 1, 115 2, 332, 351 2, 3, 5 प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. फिर्यादीने सांगितले की आरोपींनी घरात घुसून सरकारी सेवकाला कर्तव्य बजावण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. तसेच शिवीगाळ व धमकी देत जीव घेण्याचा प्रयत्न झाल्याचेही नमूद करण्यात आले आहे. तक्रारीवरून पोलिसांनी राजू मळहरी पाटील, धाडोजी काळे मास व हसन ढगे या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
माझं नाव अस्मिता मनीष पाटील, राहणार जुनेगाव निडेबन. 13 तारखेला शेतात चार डोजेर आणून ज्वारी मका साफ करायला पप्पा माझ्या शेत ज्वारी ज्वारी मका का साफ करायला हे विचारतात की पप्पाला चार पाच गुंडे येऊन मारलाले आणि डोजर खाली घालाल ते. मी व्हिडिओ करायला ते तेवढ्यामध्ये रणजित पाटील माझा हात धरून म्हणले, हसणे मार तिला मार, तिने व्हिडिओ करलेले म्हणून मला बी दोन्ही हात पिरगाळून खाली पाडले आणि छातीत आणि पोटात बुक्क्या मारून माझा हात वळून मुर पडले. मांस म्हणायचं पर गुंडा नुसती घाण घाण शिवी देऊ लागतं, नुसतं घाण घाण बोलायचं. चार पाच पोरं आता लाकडं घेऊन मला आणि पप्पाला मारायला येऊ लागते. आम्हाला काही न्याय मिळते आहे का नाही? आम्ही कितीदा पोलीसकडे गेलो होतो, तरी पण मी कोणी आमचं केस घ्यायला नाही. आम्ही 4 दिवस झाले मी इथंच आहे, न्याय मागत आहे, तरी पण मी कोणी आलं नाही. मी मी किती म्हणजे माझ्या पप्पांना मारू नका म्हणून रणजित पाटील, हसन धनवे मास माझ्या पप्पांना मारत होते आणि मला बी मारले. माझा हात मोडले, माझ्या पायाला छातीवर मारले, पोटात बी मारले आणि पायाला बी जोरात वडून वळले.
मला काय न्याय मिळते का?
मला काय न्याय मिळते का नाही का मी स्वतः
का मी स्वतः स्वतः
स्वतः उतरू?
मला
माझ्या मायबापाला हमेशा त्रास देतात, गुंडे आणतात, हमेशा माझ्या पप्पाला खोटे खोटे गुन्ह्यामध्ये घालतात.
खोटं
पोलीस तुझ्या गुन्ह्याच हो म्हणतात, मग पुन्हा अजून उलट माझ्या पप्पाला जेलमध्ये घालतात. आम्ही न्याय न्याय मागायला गेलं की माझ्या पप्पाला गलत म्हणून माझ्या पप्पावर जेलमध्ये घालतात.
बलात्कारची केस, बलात्कारची केस करतात.
गलत बलात्कारचे केस करतात, खंडणीचे केस करतात, पैप चोरलं म्हणून केस करतात. विनाकारण माझ्या पप्पाला, मला, माझ्या परिवाराला खूप त्रास देत आहेत. प्लीज माझी मदत करा, मला न्याय न्याय मिळवू द्या.
कुठपर्यंत शिकलेली आहे बाई तू?
मी 12वी पास आहे.
12 पास.
म्हणजे तुला समजा इकडचं माहीत होऊ लागले.
माहीत होऊ लागले. 13 वर्षाची असतानापासून हेच आहे. जेव्हा रात्र रात्र म्हणा, सकाळ म्हणा, 4-5 गुंडे आणून उगा आम्हाला त्रास देत आहेत. कोणी जिम्मेदारी घेत नाही. माझ्या मम्मी पप्पाच्या मागे कोणीही नाही, म्हणून आम्हाला लई तकलीफ देत आहेत.
माझा विशाल.
मग आता तुझं का म्हणणं आहे?
मला माझ्या पप्पाला न्याय मिळावा, शेताची समान वाटणा वाटणी करा, आम्हाला काही गुंडे आणून त्रास देऊ नये, आम्हाला न्याय मिळू द्या.
जर तुला न्याय भेटणार गेले तर?
जर मला न्याय भेटणार झाला तर मी स्वतः
न्याय.
न्याय मागायला उतरतो. पुन्हा कोणी यायचं नाही मधी.